शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान दिले पाहिजे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अनुभव विश्वात अधिक भर पडणे गरजेचे असते. श्रमदानाचे मूल्य त्यांच्यामध्ये रुजवण्यासाठी वर्षभर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. केवळ पुस्तकातून विद्यार्थ्यांना शेती आणि त्यातील पिकांची माहिती होणार नाही, तर प्रत्यक्ष अनुभूती महत्त्वाची असून याच हेतूने हा उपक्रम राबवण्यात आल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा जाधव यांनी सांगितले. यासाठी निगडाळे येथील शेतकरी दुंदा कुराडे यांच्या भात शेतीस विद्यार्थ्यांनी भेट दिली. प्रत्यक्ष गुडघाभर चिखलात जाऊन विद्यार्थी व शिक्षकांनी शेतकऱ्यांबरोबर भर पावसात भात लावणी केली. यातून शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव विद्यार्थ्यांना झाली. यामुळे विद्यार्थ्यांना श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व कळाले. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. यावेळी भात लावणी पूर्व मशागत कोणती, भाताची रोपे कशी तयार करतात, पीक किती दिवसात येते, या सर्व प्रक्रियेची माहिती विद्यार्थ्यांना शेतकरी सखुबाई कुराडे, संगीता कुराडे, विमल कुराडे, जालिंदर कुराडे, सुनील कुराडे, संजय कुराडे यांनी दिली. विद्यार्थ्यांना पाऊस सुरू झाल्यानंतर शेतकरी शेतात काय काम करतो, शेतकरी किती कष्टाने धान्य पिकवत असतो, ही धान्य पिकवण्याची प्रक्रिया विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात शेतात नेऊन कळाव्यात म्हणून हा उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अश्विनी लोहकरे, मुख्याध्यापिका शोभा जाधव, उपशिक्षक संतोष थोरात यांचे सहकार्य लाभले. प्रत्यक्ष शेतीचा अनुभव देणाऱ्या उपक्रमांचे कौतुक शिक्षण विस्तार अधिकारी शैला निमसे, केंद्रप्रमुख नैना चौधरी यांनी केले.
खंडाळा गाठला बायांचा सुटला इंधन वारा हो. खंडाळा गाठला बायांचा सुटला इंधन वारा हो. अरे रामा सुटला इंधन वारा हो. सुटला इंधन वारा हो. सुटला इंधन वारा बायांचा टोळा लागून गेला हो.